आज आपण या व्हिडिओमध्ये रव्याची कुरडई कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने पांढऱ्या शुभ्र ह्या कुरडया बनवून तयार होतात. त्याचबरोबर आपण जशी गव्हाची कुरडई बनवतो त्यापेक्षा देखील रव्याची कुरडई बनवणं खूपच सोपं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल खूप मस्त पांढऱ्या शुभ्र तसेच छान तिप्पट फुलणाऱ्या ह्या कुरडया बनवून तयार होतात. छान कडक कुरकुरीत होतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल खूप मस्त अशा ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. ज्यांना कुरडया बनवता येत नाही किंवा गव्हाची कुरडई बनवणं खूपच अवघड वाटतं त्यांच्यासाठी ही रेसिपी खूपच छान आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रव्याची कुरडई बनवण्यासाठी इथे आपण मीडियम साईज एक बाउल भरून रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही वापरू शकता. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. संपूर्ण एक वाटी रवा आपण एका डब्यामध्ये टाकून घेतलेला आहे. रवा आपल्याला स्वच्छ 2 वेळा चांगला धुवून घ्यायचा आहे. रवा चांगला धुवून झाला की वरती आलेलं पाणी आपल्याला हळूवारपणे बाजूला काढून टाकायचं आहे व रवा चांगला स्वच्छ करायचा आहे. साधारण 3 दिवस रवा आपण भिजत ठेवायचा आहे. 3 दिवस यातील पाणी आपण बदलत राहिल्यामुळे कुरडया चवीला जास्त आंबट होत नाहीत. तिसऱ्या दिवशी रव्याच्या वरचं संपूर्ण पाणी आपण हळूवारपणे काढून टाकलेलं आहे. खाली जो राहिलेला आहे तो रव्याचा चीक आहे. याचाच आपल्याला चीक हटवून घ्यायचा आहे व याच्या कुरडया बनवायच्या आहेत. त्यामुळे हा खालचा चीक जो राहिलेला आहे तो छान आपल्याला मिनिटभर फेटून घ्यायचा आहे. त्यामुळे थोडेसे रव्याचे बारीक जरी कण राहिले असतील ते छान मिक्स होऊन छान सॉफ्ट किंवा स्मूथ मिश्रण आपलं तयार होईल. आता आपण चीक जेवढा घेणार आहोत तेवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. कुरडया चांगल्या परफेक्ट होण्यासाठी आपल्याला चीक हटून घेणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण चीक आपण व्यवस्थित हटून घेतला तरच कुरडया आपल्या छान होणार आहेत. आता आपण चीक एका भांड्याने मोजून घेऊया. एका बाउलमध्ये हा चीक मी मोजून घेणार आहे. पाऊण वाटी चीक भरलेला आहे. यानुसार आपल्याला पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. सेम ह्याच वाटीने आपण पाण्याचं प्रमाण देखील घेणार आहोत. त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. एका जाड तळाच्या कढईमध्ये पाऊण वाटी पाणी आपण टाकून घेतलेलं आहे. चीक हटण्यासाठी आपण नेहमी जाड तळाचं भांडं वापरायचं आहे, कारण चीक खाली लागला गेला तर कुरडयांचा रंग देखील लालसर होऊ शकतो किंवा काळसर होऊ शकतो. कुरडया चांगल्या पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी आपल्याला जाड तळाचं भांडं वापरायचं आहे. पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आपल्याला कुरडया कितपत बनवायच्या आहे त्यानुसार इथे आपण मिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे. पाण्याला चांगलं आधण आलं, पाणी चांगलं गरम झालं कडकडीत की आपल्याला चीक हटून घ्यायचं आहे. ह्या पाण्याला उकळी आली व आपण चीक हटायला घेतला तर त्याच्या गाठी होऊ शकतात. त्यामुळे पाण्याला अधन म्हणजे पाणी चांगलं कडकडीत गरम झालं की लगेचच आपल्याला चीक टाकून घ्यायचा आहे. एका हाताने चीक सोडून घ्यायचा आहे व दुसऱ्या हाताने छान आपल्याला हटवून घ्यायचं आहे.
मीडियम फ्लेमवर हा चीक आपल्याला हटवून घ्यायचा आहे. छान एका हाताने एक सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर चिकाच्या गाठी होऊ शकतात व चीक फसला जाईल किंवा बिघडला जाईल. अजिबात ह्या चिकाच्या आपल्याला कुठेही गाठी होऊ द्यायच्या नाही. चीक हटण्यासाठी इथे मी विस्क वापरलेला आहे, त्यामुळे अजिबात चिकाच्या कुठेही गाठी राहिलेल्या नाहीत. तुम्ही इथे जास्त प्रमाणात बनवणार असाल तर लाटणं वापरू शकता किंवा पळी देखील वापरू शकता. चीक आपल्याला संपूर्ण छान घट्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल कुठेही अजिबात चिकाच्या गाठी राहिलेल्या नाहीत. साधारण पुन्हा 3 ते 4 मिनिटं हा चीक आपण छान हटवून घ्यायचा आहे. चीक चांगला मिक्स करून झालेला आहे. आपण झाकण ठेवून चीक थोडासा वाफवून घेऊया. साधारण अर्धा ते 1 मिनिटभर चीक आपण स्लो फ्लेमवर वाफवून घेऊ. मिनिटभर चीक आपण चांगला वाफवून घेतलेला आहे. झाकण काढून घेऊ. चीक वाफवून घेतल्यामुळे तो अजिबात कुठेही कचवट राहत नाही. अजूनही चीक थोडासा पातळसर वाटतोय, आणखी यापेक्षा थोडासा आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे. त्यामुळे पुन्हा साधारण 3 ते 4 मिनिटं हा चीक आपण परतून घ्यायचा आहे. कढईमध्ये एका ठिकाणी चिकाचा छान गोळा व्हायला सुरुवात झाली की समजून घ्यायचं चीक आपला परफेक्ट झालेला आहे. अजूनही त्याचा छान घट्टसर गोळा तयार झालेला नाही. पुन्हा 3 ते 4 मिनिटं हा चीक मी चांगला परतून घेणार आहे. 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. चीक एकदम परफेक्ट शिजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने त्याचा कढईमध्ये किंवा कोणत्याही भांड्यामध्ये असा एका ठिकाणी गोळा तयार झाला पाहिजे. अगदी छान परफेक्ट हा चीक तयार झालेला आहे. आता आपण लगेचच स्वाऱ्यामध्ये भरून कुरड्या तयार करायला घेऊया. कढईवरती आपण झाकण ठेवून घेऊ, म्हणजे चीक बऱ्याच वेळापर्यंत छान गरमच राहील, कारण चीक गरम आहे तेच कुरडया अगदी छान पटकन तयार होतात, नाहीतर चीक थंड झाल्यानंतर त्या तुटल्या जातात. इथे आपण स्टीलचा स्वाऱ्या वापरलेला आहे, त्यामध्ये आपण चांगला चीक भरून घेऊया. कुरडई बनवण्याची थाळी आपण सेट करून घेतलेली आहे. चमच्याने या पद्धतीने चांगला दाबून आपल्याला चीक भरून घ्यायचा आहे. चीक भरून झाला की आपण स्वाऱ्या बंद करून घेऊ व आपण लगेचच कुरडया पाडून घेऊ. खूप सोप्या पद्धतीने मस्त अशा कुरडया तयार होत आहेत. तुम्ही बघू शकाल चीक देखील चांगला परफेक्ट झाल्यामुळे कुरडया अजिबात तुटत नाहीत, अगदी छान सहजपणे तयार होत आहेत. याच पद्धतीने संपूर्ण मिश्रणाच्या किंवा संपूर्ण चिकाच्या कुरडया आपण तयार करून घेऊया.
संपूर्ण कुरडया करून तयार झालेल्या आहेत. ह्या कुरडया आपण साधारण 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगल्या वाळवून घेऊ किंवा सुकवून घेऊया. खूप मस्त अशा पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. कुरडया आपण छान कडकडीत उन्हामध्ये साधारण 2 दिवस वाळवून घेतलेल्या आहेत, छान सुकवून घेतलेल्या आहेत. एकदम मस्त अशा कुरडया तयार झालेल्या आहेत. लगेचच आपण कुरडया तळून घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये कुरडई सोडून घ्यायची आहे व चिमट्याने छान अशी दोन्ही बाजूंनी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल आधी होती त्यापेक्षा देखील कुरडई छान दुप्पट तिप्पट फुललेली आहे. खूप मस्त अशी खुसखुशीत ही कुरडई तयार होते. रंग बघू शकाल खूप मस्त पांढरा शुभ्र आलेला आहे. अगदी छान कुरडई तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण दुसरी कुरडई देखील तळून पाहू. तळण्याच्या आधीची कुरडईची साईज तुम्ही बघू शकता व तळल्यानंतर कुरडईची साईज बघू शकता. खूप छान कुरडई फुलली जाते. खूप मस्त अशा कुरडया तयार झालेल्या आहेत. कुठलीही जास्त मेहनत न घेता सोप्या पद्धतीने ह्या रव्याच्या कुरडया बनवून तयार होतात. तसेच आपण गव्हाची कुरडई बनवतो त्यापेक्षा देखील ही कुरडई बनवणं खूपच सोपी आहे. त्याचबरोबर चवीला देखील ही कुरडई खूपच छान लागते. ज्यांना अजिबात कुरडया बनवता येत नाही किंवा गव्हाची कुरडई बनवणं खूपच अवघड वाटतं त्यांनी एकदा या पद्धतीने रव्याची कुरडई एकदा नक्की बनवून पहा. अगदी पहिल्यांदाच जरी बनवत असाल तरी देखील ह्या पद्धतीने जर आपण कुरडई बनवली तर अजिबात फसणार नाही किंवा चुकणार नाही. तर अगदी दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या छान खुसखुशीत कुरकुरीत कुरडया बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकाल मस्त पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. साईज देखील छान 3 पट फुललेली आहे. आधी आपण वाळवून घेतलेली कुरडईची साईज बघू शकाल व कुरडई तळल्यानंतरची तिची साईज तुम्ही बघू शकाल. खूप मस्त अशा ह्या कुरडया बनवून तयार झालेल्या आहेत. एक कुरडई तुम्हाला मी तोडून दाखवते. खूप मस्त छान कडक कुरकुरीत झालेली आहे. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल. तुम्ही सुद्धा एकदा ह्या पद्धतीने कुरडया नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.